वृद्ध आहेत, अशा लोकांसाठी आमचे बीएलओ घरी जाऊन त्यांची नोंदणी केली आणि त्यांचं मतदान सुद्धा आम्ही घरी जाऊन करून देणार आहे. कोणता फॉर्म भरला सर आपण?
12D form भरून आपले जे बीएलओ आहेत, ते क्षेत्रीय अधिकारी आहेत, ते घरोघरी जाऊन जे सिनियर सिटीजन आहेत, वयाच्या 85च्या वरील आहेत, ते फॉर्म भरून त्यांच्या मतदानाची व्यवस्था त्यांना घरी जाऊन त्यांचं मतदान घेण्यात येणार आहे. असं या वर्षी निवडणूक आयोगाने एक नवीन सुधारणा त्याच्यामध्ये केलेली आहे.
दादा, हे तुमच्याकडे आले होते ना?
हा, हेच ते, हा तेच. मग आईसाठी आले होते तुम्ही, बरोबर? हा, आईची सोय झाली ते.
आमच्या परिसरात ज्या काही स्त्रिया आहेत, ज्या मतदान करायला येण्यासाठी लाजतात, मतदान करायला एकट्या येताना घाबरतात, त्यांच्यासाठी काय करता येईल? अरे साहब, हमारे मोहल्ले की औरतें तो आती नहीं, तो क्या करे?
बघा, महिला भगिनींसाठी निवडणूक आयोगाने खास करून प्रत्येक मतदान केंद्रावर 2 महिला मतदान अधिकाऱ्यांची नेमणूक केली. त्यामुळे महिलांनी, तरुणींनी किंवा आपल्या आया बहिणी असतील त्यांनी बिनधास्तपणे, निसंकोचपणे मतदान केंद्रावर जाऊन आपलं मतदान करायचं आहे.
आणि साहेब, ते बीएलओ काहीतरी चिठ्ठ्या वाटून गेले, त्याच्या संदर्भात पण सांगा बरं.
बघा, गण्या गेलाच नाही तुमचा अजून मतदान करायला. बघा, यावर्षी मात्र बीएलओच्या चिठ्ठीने आपल्याला फक्त मतदान करता येणार नाही. त्यासाठी आयोगाने ठरवलेले 12 पुरावे, त्यापैकी कुठलाही एक ओळखीचा पुरावा देऊन आपण मतदान करून घेऊ शकतात.
अरे बाबा नो, तो पाटलाचा गाणं तर गेला. अरे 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 अरे, गेला म्हणजे मतदान करायला गेला.
अरे लेका, मग नीट बोल ना असं.
तुम्हाला काय वाटलं?
मला वाटलं गेला म्हणजे गेला.
अरे पण ते जाऊ द्या, त्याचं मतदार यादीमध्ये नाव नाही म्हणून साहेबांनी त्याला मतदान करू दिलं नाही, ते कसं काय?
बघा, बरोबर आहे. ज्या मतदाराचं नाव मतदार यादीत आहे तोच मतदान करू शकतो. आणि फक्त मतदार यादीत नाव असून चालणार नाही, तर त्याच्यासाठी आयोगाने ठरवलेल्या 12 पुराव्यांपैकी एक पुरावा दाखवायचा आहे आणि मग आपल्याला मतदान करता येईल.
अहो साहेब, तो बंड्या म्हणत होता त्याने मतदान केलं एकाला आणि तो मशीन मध्ये त्याला दुसऱ्यालाच गेलेला दिसतो, ते कसं काय?
बघा, बऱ्याच ठिकाणी अफवा आहे की आपण मतदान करतो एका व्यक्तीला आणि मतदान जातं दुसऱ्या व्यक्तीला. अशासाठी निवडणूक आयोगाने आपलं मतदान व्हेरीफाय करण्यासाठी, म्हणजे मी ज्या व्यक्तीला मतदान केलं ते कोणाला गेलं यासाठी आपल्याला एक मशीन दिलेली आहे, त्याचं नाव आहे व्हीव्हीपॅट. त्या व्हीव्हीपॅटवर आपण दिलेलं मतदान 7 सेकंदासाठी आपल्याला दिसणार आहे. मी ज्या व्यक्तीला मतदान केलं त्या व्यक्तीचं चिन्ह आणि त्या व्यक्तीचं नाव आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि म्हणून मतदान करते वेळी प्रत्येकाने खात्री करा की मी दिलेलं मतदान त्याच व्यक्तीला गेलं का याची खात्री करा. त्यामुळे अशा अफवांवर कोणी विश्वास ठेवू नका आणि आपण मतदान करा.
अरे रामा! आला, आला, आला! चला तर जाऊया मतदान करायला.
ला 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 ला.